स्वामीचरित्र सारामृत अध्याय २ सारांश. स्वामी समर्थांच्या चरित्रातील दुसरा अध्याय हा त्यांच्या अद्भुत लीला, करुणा आणि भक्तसंवर्धन यांचा सुंदर परिचय करून देतो. या अध्यायात स्वामी समर्थ हे अद्वैत तत्वाचे स्वरूप आहे, त्यांचे वचन हेच वेदशास्त्रांचा सार आहे असे वर्णन येते. स्वामींच्या प्रत्येक बोलण्यात उपदेश दडलेला असतो. स्वामींच्या चरणी येणारा प्रत्येक जण, तो कोणत्याही जातीचा, धर्माचा किंवा स्थितीचा असो, त्याला स्वामी निर्व्याज कृपा करतात. भक्तांच्या हृदयातील शंकाभय दूर करून त्यांना सुख, शांती व आत्मविश्वास मिळतो. स्वामींच्या दर्शनाने लोकांचे दुःख नाहीसे होते, रोग बरे होतात, गरिबांना धीर मिळतो, वाईट मार्गावर गेलेलेही योग्य मार्गावर येतात. हे सर्व स्वामींच्या अनंत लीलांमुळे घडते असे सांगितले आहे. स्वामींचे आदेश पाळणे, नामस्मरण करणे व श्रद्धा ठेवणे हेच मोक्षप्राप्तीचे साधन आहे असे स्पष्ट केले आहे. थोडक्यात, अध्याय २ मध्ये स्वामी समर्थ हे परब्रह्म असून त्यांचा चरित्रस्पर्श भक्तांचे जीवन पालटतो, त्यांच्या लीलांनी लोकांना दैवी अनुभव येतो आणि सद्गुरुभक्ती हे जीवनाचे खरे सार असल्याचे पटवून दिले आहे.